नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा पॉलिटीच्या मूलभूत हक्काचा हा आपला पार्ट दुसरा आहे. पार्ट पहिला पाहिला नसेल तर तो पहिले पाहून घ्या. त्यामध्ये आपण पार्ट एकमध्ये आपण कलम बारा ते कलम वीसपर्यंत सर्व कलम पाहिलेले आहेत. आता या कलममध्ये आपल्याला कलम एकवीस एपासून पाहायचं आहे, कारण पहिल्या पार्टमध्ये एकवीसपर्यंत पाहिलं होतं आपण, याच्यामध्ये एकवीस एपासून आपण पाहणार आहोत. बघा, सुरू करू. त्यासाठी आपलं M P S C Baba tricks हे टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जर जॉईन केलं नसेल तर ते जॉईन करून घ्या. तसंच या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला आता कलम एकवीस ए बघा. एकवीस काय आहे काय आहे मुला मुलींना प्राथमिक शिक्षणाचा हक्क ही शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोनने हे कलम ॲड केलेलं आहे. बघा आता लक्षात कसं ठेवायचं बघा, एकवीस म्हणजे यू घेऊ आपण, यू बघा आधी ट्रिक आधी ट्रिक वाचून दाखवतो, नंतर बघा. उज्ज्वल भविष्य बघा, उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी मुला मुलींना दोघांनाही दोघांनाही शिक्षण दे शिक्षण देऊन त्यांना शहाणे करणे. शहाणे करणे असं का म्हणतो मी, कारण शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने हे कलम ॲड केलेले आहे, म्हणून शहाणे करणे शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने ॲड केलं आहे आणि दोन हजार दोनला केलं आहे, म्हणून मुल मुलगा आणि मुलगी दोघांनाही शिक्षण देणे म्हणजे दोन हजार दोन असं तुम्ही लक्षात ठेवा, शेवटी दोन. आणि त्यांना शिक्षण देऊन शहाणे करायचे म्हणजे शहाऐंशी is equal to शहाऐंशी is equal to शहाणे असं लक्षात ठेवा. आणि उज्ज्वल भविष्यासाठी का म्हणतो मी, कारण एकवीस हा म्हणजे एकवीस नंबरचं कलम आहे आणि यू हे ए बी सी डीनुसार एकवीसला नंबर एकवीस नंबरला येते बघा, यू आहे ना ए बी सी डीनुसार एकवीस नंबरला येते, म्हणून ते तसं लक्षात ठेवा तुम्ही. ओके, त्यानंतर आता पुढचं कलम कलम पाहू आपण. पुढचं कलम काय आहे, बावीस. बघा बावीस काय आहे, अटक व स्थानबद्धतेपासून संरक्षण. अटक व स्थानबद्धतेपासून संरक्षण. बघा आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची, बडोदा बँकमध्ये आलेल्या चोराला पकडून पोलिसांनी पोलीस येईपर्यंत त्याला तिथं स्थानबद्ध करून ठेवलं, त्याला पकडलं आणि पोलीस येईपर्यंत पोलिसांना कॉल केला आणि ते येईपर्यंत पोलीस म्हणले आम्ही येतो लवकर, तुम्ही त्याला पकडून ठेवा, म्हणजे स्थानबद्ध करून ठेवा. बडोदा बँकच का म्हणतो मी, कारण दोन दोन कलम आहे, म्हणजे ए बी सी डीनुसार बी हे दोन नंबरला येते, म्हणून बी बी दोन दोन असं लक्षात ठेवा. त्यानंतर तेवीस काय आहे, माणसांचा अपव्यापार आणि वेठबिगारीस मनाई. बघा आता इथं कसे लक्षात ठेवायचं, बळजबरी क्लिनिंग करून घेतली एखाद्या व्यक्तीकडून, बळजबरीने जबरदस्तीने बळजबरीने क्लिनिंग करून घेतली आणि त्याचे पैसेच दिले नाही. बघा वेठबिगार कशाला म्हणायचं, काम करून घेणे मात्र त्या बदल्यात त्याचे पैसे न देणे, त्याला म्हणायचं वेठबिगारी. मग बळजबरीने म्हणजे बी सी असं लक्षात ठेवा, म्हणजे बी दोन नंबरला येतं आणि सी तीन नंबरला येतं, म्हणून तसं. त्यानंतर चोवीस काय आहे, कारखान्यात बालकांस मनाई.
तर आपण कारखाना कोणता घ्यायचा, बीडी, बीडी कारखाना म्हणजे बीडी बनवायचा, बिड्या बनवण्याचा कारखाना घ्यायचा. त्या बिडी बनवण्याच्या कारखान्यात बालकांस मनाई बघा, कारण दोन बी हा दोन नंबरला येतो आणि डी हा चार नंबरला येतो, असं तुम्ही लक्षात ठेवा. बघा या सर्व कलमांची जर पी डी एफ पाहिजे असेल तुम्हाला, या सर्व कलमांची पॉलिटीच्या सर्व ए टू झेड पॉलिटीमध्ये जेवढं कलम आहे त्या सर्व कलमांची अशाच ट्रिकनुसार जर पी डी एफ हवी असेल, पेड पी डी एफ, तर चौऱ्याऐंशी किती चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम मेसेज करू शकता. चला पुढे चलू. आता कलम पंचवीस बघा. कलम पंचवीस काय आहे? कलम पंचवीस आहे सत्सत विवेक बुद्धीने धर्माचे आचरण प्रचार करणे. सत्सत विवेक बुद्धीने धर्माचे आचरण आणि प्रसार करणे. बघा आता लक्षात कसं ठेवायचं, वाय घ्यायचं बघा, वाय वाय फॉर यहुदी धर्माचा प्रचार करणे. सत्सत विवेक बुद्धीने यहुदी धर्माचा प्रसार करणे. मी यहुदी धर्मच का घेतला इथे, कारण ए बी सी डीनुसार वाय हा पंचवीस नंबरला येतो, म्हणून ते क कलम पंचवीस आपल्याला अशा प्रकारे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सव्वीस काय, धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. आता ह्याचे स काही ट्रिक करता आली नाही, ह्या तुम्ही असंच लक्षात ठेवा. सव्वीस. त्यानंतर सत्तावीस आहे. सत्तावीस काय आहे बघा, कलम सत्तावीस. कलम सत्तावीस आहे कुठल्याही धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. बघा सरकार कुठल्याही धर्माकडून कर घेणार नाही आणि आपलंही कुठल्याही धर्माला कर न देण्याचे स्वातंत्र्य आहे. आता या लक्षात कसं ठेवायचं बघा, कुठल्याही धर्मासाठी कर म्हणजे काय, जी एस टी. कुठल्याही धर्मासाठी जी एस टी कर न देण्याचे स्वातंत्र्य असं म्हणू आपण, कारण सत्तावीसमधलं जे सात आहे ते जी असं लक्षात ठेवा, कारण जी हा A B C A B C डीनुसार सात नंबरला येतो. जी एस टीचं जी घ्या, तो सात नंबरला येतो. त्यानंतर अठ्ठावीस काय आहे, शैक्षणिक संस्था धार्मिक शिक्षणाचे स्वातंत्र्य. तर कोणतं धार्मिक शिक्षण, आपण हिंदू धर्माचे शिक्षण म्हणू. शैक्षणिक संस्थात हिंदू धर्माचे शिक्षण देणे स्वातंत्र्य, कारण शेवटचे शेवटी आठ आहे आणि ते एच हा आठ नंबरला येतो, असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर एकोणतीस कलम बघू. एकोणतीस काय आहे, शैक्षणिक संस्था धार्मिक शिक्षणाचे, ते झालं आपलं. एकोणतीस काय आहे, अल्पसंख्याक हिताचे संरक्षण. एकोणतीस काय, अल्पसंख्याक हिताचे संरक्षण. आणि तीस काय आहे, अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था. बघा एकोणतीस आहे अल्पसंख्याक हिताचं संर संरक्षण आणि तीस आहे अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था. आता या दोन कलमामध्ये फरक बघा, हे दोन्ही कलम अल्पसंख्याकासाठी आहेत, परंतु तीसमध्ये अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था आहेत आणि एकोणतीस अल्पसंख्याकांचे हित आहे. तर तीस कसं लक्षात ठेवायचं ते बघू, म्हणजे एकोणतीस ऑटोमॅटिक लक्षात राहून जाईल. बघा अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था म्हणत आहे, मग शैक्षणिक संस्था म्हणजे काय, कॉलेजेस, अल्पसंख्याकांचे कॉलेजेस. कॉलेजेस का, कारण ए बी सी डीनुसार सी हा तीन नंबरला येतो आणि हा जो शून्य आहे तो ओ सारखा दिसतो, शून्य हा ओ सारखा दिसतो, म्हणून सी ओ म्हणजे कॉलेजेस असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पुढचं बघू.
आता कलम बत्तीस, कलम बत्तीस बघा. कलम बत्तीस काय आहे? मूलभूत हक्क अंमलात आणण्यासाठी उपाय. काय? मूलभूत हक्क अंमलात आणण्यासाठी उपाय दिलेले आहेत कलम बत्तीसमध्ये. बघा आता या कलमास, एक मिनिट, आता ठीक आहे. आता या कलमास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचा आत्मा म्हटलेला आहे. काय म्हटलेलं आहे? आत्मा. कारण यानुसार कारण यानुसार मूलभूत हक्क बजावण्यासाठी सुप्रीम कोर्टाकडे विनंती अर्ज करता येतो. यानुसार न्यायालये खालील पाच रिट्स काढतात. किती? पाच रिट्स. खालील पाच रिट्स काढतात. बघा कोणते? एक आहे हेबियस कॉर्पस, हेबियस कॉर्पस म्हणजेच देह उपस्थिती बंदी प्रत्यक्षीकरण. बघा आता लक्षात कसं ठेवायचं, कॉर्पस म्हणजे बघा कॉप हा शब्द येतो, कॉप, यानुसार कॉप, कॉप म्हणजे काय? पोलीस. कारण हा आदेश पोलिसांविरुद्ध काढला जातो. बघा का, बघा यानुसार न्यायालय कॉपला म्हणजेच पोलिसांना, कॉप म्हणजे पोलीस, पोलिसांना कॉप म्हणतात, लक्षात ठेवा. कॉपसमध्ये कॉप हा शब्द येतो म्हणजेच पोलीस. तर यानुसार न्यायालय कॉपला म्हणजेच पोलिसांना आदेश देतात की अटक केलेल्या व्यक्तीला चोवीस तासांच्या आत न्यायालयासमोर हजर करा. न्यायालय हा आदेश सार्वजनिक प्राधिकरण आणि खाजगी व्यक्तीविरुद्धही काढू शकते. म्हणजे एखाद्या खाजगी व्यक्ती पण एखाद्या व्यक्तीला म्हणजे चोराला अटक करू शकते. म्हणजे आपल्यासारखे साधारण आम लोक पण पोलिसांना म्हणजे एखादा चोर काही कोणी खून केला असेल कोणाचं, त्यांना अटक करू शकतो आणि न्यायालयासमोर म्हणजे पोलिसांच्या वतीनं आपण पोलिसांच्या वतीनं न्यायालयासमोर त्याला हजर करू शकतो. त्यामुळे खाजगी व्यक्तीविरुद्धही आदेश काढला जातो. मात्र खालील व्यक् परिस्थितीत न्यायालय हा आदेश काढू शकत नाही. बघा कोणत्या परिस्थिती आहेत ज्यामध्ये न्यायालय असा आदेश काढू शकत नाही, तर बघा जर अटक कायदेशीर असेल, फौजदारी गुन्हा असेल, अटक कायदे किंवा न्यायमंडळाच्या अवमानाशी असेल, सक्षम न्यायालयानेच केलेली अटक असेल अटक केलेली असेल, त्यानंतर अटक ही न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर येत असेल तर. आता पुढचा आदेश परमादेश, पुढचा रिट्स पाहू. पुढचा रिट्स काय आहे? मॅडमस म्हणजे परमादेश महादेश. बघा मॅडमस याला आपण मॅड म्हणू, मॅड सुरुवातीचा शब्द बघा मॅड. बघा मूलभूत हक्कांचे उल्लंघन करणारा अधिकारी मॅड आहे असं म्हणू आपण, कारण हे हा आदेश एखाद्या सार्वजनिक अधिकाऱ्याने एखाद्या कोणाच्या मूलभूत हक्काचे उल्लंघन केलं तर त्याचं का उल्लंघन केलं यासाठी न्यायालय त्याच्याविरुद्ध हा आदेश काढतात. मग तो अधिकारी खूप मॅड होता म्हणून त्यानं उल्लंघन केलं असं आपण म्हणू. न्यायालय त्याला आदेश देतात, तू मॅड आहेस, तू का त्या सामान्य लोकांच्या मूलभूत हक्काचं उल्लंघन केलंस. कारण एखाद्या अधिकाऱ्याकडून मूलभूत हक्काचं उल्लंघन झाल्यास न्यायालय हा आदेश काढते. कोणाविरुद्ध काढते? सार्वजनिक संस्था, महामंडळे, सरकार, कनिष्ठ न्यायालय, न्यायाधिकरण यांच्याविरुद्ध काढते. मात्र खालील व्यक्तीविरुद्ध रिट्स हा रिट्स काढता येत नाही.
कोणाविरुद्ध? खाजगी व्यक्ती, संस्था, राष्ट्रपती, राज्यपाल, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश किंवा एखाद्या अधिकाऱ्याचे कर्तव्य हे स्वच्छाधीन असेल तर काढता येत नाही. आता पुढचा रिट्स पाहू. पुढचा रिट्स काय? प्रोहिबिशन म्हणजेच काय? प्रतिषेध. प्रोहिबिशन म्हणजे प्रतिषेध. दाव्याच्या सुरुवातीला काढला जातो हा. कधी? दाव्याच्या सुरुवातीला. बघा कनिष्ठ न्यायालयांना बघा कनिष्ठ न्यायालयांना त्यांच्या अधिकार क्षेत्राचे उल्लंघन करण्यापासून रोखण्यासाठी हा आदेश काढला जातो. मात्र प्रशासकीय, कायदेमंडळ आणि खाजगी व्यक्ती व्यक्तीविरुद्ध हा काढता येत नाही. त्यानंतर चौथा रिट्स आहे सर्शी ओरी. काय? सर्शी ओरारी म्हणजे याला सर्शी ओरारीला आपण सरते शेवटी असे म्हणू, कारण हा दाव्याच्या शेवटी काढला जातो म्हणून याला सरते शेवटी असं म्हणू, कारण सरशीमध्ये सरते असं तुम्ही लक्षात ठेवा, सरते शेवटी काढला जातो तो. आता कोणाविरुद्ध काढला जातो? कनिष्ठ न्यायालय, न्यायाधिकरण यांच्याकडील निकाल बाद ठरवून त्यांच्याकडून खटला काढून घेणे आणि स्वतः निकाल देणे यासाठी तो केला जातो, म्हणून शेवटी काढला जातो. कोणाविरुद्ध? न्यायिक, समन्यायिक आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांविरुद्ध हा काढला जातो. त्यानंतर शेवटचा रिट्स आहे को वॉरंट, म्हणजे कोणत्या अधिकाऱ्याने तुम्ही या पदावर आहेत असा. म्हणजे एखाद्या सामान्य नागरिक सार्वजनिक अधिकाऱ्याला विचारू शकतो की तुम्ही कोणत्या अधिकाऱ्याने या पदावर आहेत, मात्र मंत्र्याला किंवा मंत्र्याला असं विचारता येणार नाही, म्हणजे मंत्र्याविरुद्ध हा रिट्स काढता येत नाही. ओके. त्यानंतर शेवटचं आता कलम तेहतीस काय आहे बघा. कलम तेहतीस आहे सेनेच्या मूलभूत हक्कात फेरबदल करण्याचा संसदेचा अधिकार. सेनेच्या मूलभूत हक्कात फेरबदल करण्याचा काय? संसदेचा अधिकार. त्यानंतर चौतीस आहे लष्करी कायदा अंमलात असलेल्या भागात लोकांच्या मूलभूत हक्कावर बंधने. बघा ज्या ठिकाणी लष्करी कायदा आहे, बघा ईशान्येकडे भरपूर भरपूर ठिकाणी मणिपूर वगैरे तिकडं आपसा कायदा लागू असतो बघा, त्या भागातील नागरिकांच्या मूलभूत हक्काचं मग उल्लंघन होतं, तर ते मुलं उल्लंघन झाल्यानंतर ते नागरिक न्यायालयात जाऊ शकत नाही असं कलम चौतीसमध्ये सांगितलेले आहे. त्यानंतर पस्तीस आहे मूलभूत हक्कांसाठी कायदे फक्त संसद करेल. कलम पस्तीसनुसार मूलभूत हक्कासाठी कुठलाही कायदा करायचा असेल तर तो संसदे संसद करू शकतो. मात्र हा कायदा जर मूलभूत हक्काच्या विसंगत असेल तर कलम तेरानुसार, म्हणजे मूलभूत हक्काच्या विसंगत म्हणजे कलम तेरा मूलभूत हक्काची मुस्कटबाजी करणारा कायदा असेल तर तो कलम तेरानुसार न्यायालयांना तो कायदा रद्द करता येतो. हे आपण पहिल्या पार्टमध्ये पाहिलेलं आहे. पहिला पार्ट पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घ्या. तर अशा प्रकारचे ह्या सर्व पस्तीस कलमा आपण पाहिलेल्या आहेत. तसेच भाग तीनच्या बाहेरील मूलभूत हक्कही पाहणार आहोत. अशाच सर्व कलमांच्या सर्व पॉलिटीच्या जेवढ्या कलमा आहेत पूर्ण तेवढ्या सर्व कलमांच्या अशाच ट्रिक्स पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम मेसेज करू शकता. आता पुढे बघू भाग. आता भाग तीनमधील मूलभूत कर कर्तव्य सगळे पाहिले आपण, मूलभूत हक्क. आता भाग तीनच्या बाहेरील हक्क पाहायचे आहेत आपल्याला. याच्यावरही आताच लेटेस्ट कंबाईन बी मेन्सला दोन हजार तेवीसला याच्यावर प्रश्न आला होता, भाग तीनच्या बाहेरील विचारले होती. बघा, मात्र हे भाग तीनच्या बाहेरील जे कलम आहेत ते मूलभूत नाहीत, घटनात्मकही नाहीत, मूलभूतही नाहीत, मात्र ते कायदेविषयक आहेत. कसे आहेत? कायदेविषयक. मूलभूतही नाहीत, घटनात्मकही नाहीत, मूलभूत नाहीत म्हणून त्याला भाग तीनच्या बाहेर ठेवलेले आहे, कारण ते कायदेविषयक आहेत मात्र. आता बघा मग कोणकोणत्या भागात आहेत बघा. भाग बारामध्ये कलम तीनशे पासष्टमध्ये का भाग बारामध्ये दोनशे पासष्टमध्ये काय, कायद्याशिवाय कर आकारला जाणार नाही. म्हणजे दोनशे पासष्ट कलम काय, कर गोळा करण्यासंबंधी. मात्र संसद कु कायदा केल्याशिवाय कुठलाही कर आकारणार नाही. आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. उगीच पहाटं पहाटं कुणाच्याही घरी जाऊन टॅक्स मागता येणार नाही, त्याला कर भर मानता येणार नाही. पहाटं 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 का म्हणतो मी, कारण पासष्ट पहासष्ट म्हणजे पहाट असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर भाग बारामधले कलम तीनशे ए, तीनशे एक आहे, कायद्याशिवाय मालमत्ता हिरावून घेतली जाणार नाही. म्हणजे योग्य कायद्याशिवाय मालमत्ता हिरावून घेतली जाणार नाही, कायद्याशिवाय मालमत्ता हिरावून घेतली जाणार नाही. बघा आता ट्रिक लक्षात कसं ठेवायचे, भाग बारामध्ये आहे ना, तर बारा म्हणायचं, बारा बलुतेदारांची तीनशे एकर मालमत्ता कायद्याशिवाय हिरवून घेतली जाणार नाही. तीनशे एकर म्हणजे ए ए फॉर एकर असं म्हणू, बारा बलुतेदारांची म्हणजे भाग बारामध्ये ते येतं. त्यानंतर बघा भाग बारामध्ये दोन कलम पाहिले आपण. त्यानंतर भाग तेरामध्ये, भाग तेरामध्ये कलम तीनशे एक, तीनशे एक काय आहे, भारतीय क्षेत्रात व्यापार आणि वाणिज्याचा अधिकार. ठीक कसं लक्षात ठेवायचं, यम फॉर मुंबईच्या कोणत्याही भागात कोणताही व्यापार करू शकतात. कारण मुंबईच का म्हणलं, कारण मुंबईचं यम हे ए बी सी डीनुसार तेरा नंबरला येते. त्यानंतर भाग पंधरा कलम तीनशे सव्वीस, तीनशे सव्वीस काय आहे, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका प्रौढ मताने होतील. भाग पंधरा. बघा अशा प्रकारे भाग तीनच्या बाहेरील हे आहेत, भाग बारा, भाग तेरा आणि भाग पंधरामध्ये. त्यानंतर कलम एकवीस काय आहे, हां कलम एकवीस हे मूलभूत हक्काचे हृदय आहे असे कोण म्हणलं होतं, सर्वोच्च न्यायालय. Because आणीबाणीच्या काळातही ते काढून घेता येत नाही, चालूच राहते. तसेच कलम बत्तीस हे घटनेचे मूलभूत वैशिष्ट्य असं सर्वोच्च न्यायालय म्हटले होते. ओके, त्यानंतर फक्त भारतीयांसाठी मूल असलेले मूलभूत हक्क बघा, फक्त भारतीयांसाठी पंधरा, सोळा, एकोणावीस, एकोणतीस आणि तीस हे जे कलम आहेत हे फक्त भारतीयांसाठी आहेत. बाकीचे कलम भारतीय तसेच परकीयांसाठी आहेत. एवढे मात्र पाच, हे पाच कलम फक्त भारतीयांसाठी आहेत. बघा, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तसेच आपले याच नावाने M P S C Baba tricks, M P S C Baba tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. बाकी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगू शकता.